सचिन तेंडुलकर यांच्या अंगरक्षकाने ऑनलाईन गेममध्ये लाखो रुपये उलाढाल केल्याने तो कर्जबाजारी झाला होता. अखेर त्याने स्वतःच्या डोक्यात बंदुकीने गोळ्या घालून आत्महत्या केली. त्यानंतर सचिन तेंडुलकर यांच्या विरोधात आता बच्चू कडू आक्रमक झाले असून सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार सोडावा, नाहीतर 6 किंवा 7 तारखेला सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आता बच्चू कडू यांनी दिलेला आहे.
मला असं वाटतं का ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे आणि तेवढा संताप आणणारी पण आहे. पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतो, कोणी त्याच्यावर हल्ला करू नये, त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं, सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर मला वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचाच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर 6 जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.